भरीव असे वर्क केलेले तुम्हाला लग्नासाठी blouse हवे असतील तर हा ऑप्शन खूप सुंदर आहे. किती सुंदर blouse आहे बघू शकतो, पूर्ण पार्टी वेअर blouse तुम्हाला हा 350ला मिळणार आहे. फक्त फक्त 350ला तुम्हाला हा सिल्वर blouse मिळणार आहे. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी आली आहे हिंदमाता मार्केटमध्ये dadar ईस्टला. आणि इकडे या हिंदमाता मार्केटमध्ये ना फिरत असताना मला एक सुंदर असं blouse designer रेडीमेड ब्लाऊजचं दुकान दिसलेलं आहे. त्यांच्याकडे एवढे सुंदर blouse आहेत ना, आहा. तर हे सगळं कलेक्शन आज मला तुम्हालाही दाखवायचं आहे, म्हणून मी आता इकडे जाणार आहे या दुकानात. पण तुम्हाला जर या स्टॉलला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचं आहे dadar ईस्टला, हिंदमाता मार्केटमध्ये तुम्हाला यायचं आहे. आता हिंदमाता मार्केट खूप मोठं आहे, तर हिंदमाता मार्केटमध्ये नेमकं कुठे, तर माझ्या राईट हँड साईडला ना बँक ऑफ महाराष्ट्र आहे आणि त्याच्या अगदी बाहेर हा स्टॉल आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला दिव्या फॅशन हे दुकान आहे, साडी शॉप आहे. आणि दिव्या फॅशनच्या समोर अगदी समोरच्या साईडला हा छोटासा स्टॉल आहे. सो आपण जाऊया तिथे आणि त्यांचं कलेक्शन बघूया. हॅलो, Lokmat Sakhiमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि खूप सुंदर सुंदर blouse आहेत तुमच्याकडे. मला असं कळलंय अगदी 200 रुपयापासून तुमच्याकडे blouse आहेत.
इसका प्राइस है 200 का है।
तर 200 रुपयाचे हे सगळे blouse आहेत ना.
हाँ,
आणि ह्या 200 रुपयाच्या blouse मध्ये तुम्हाला हे सगळे कलर मिळणार आहेत. हे असे सुंदर स्लीवलेस असे blouse आहेत आणि याचबरोबर पॅडेड blouse तुम्हाला मिळणार आहेत. 200 रुपयाला तुम्हाला हे सगळे blouse मिळणार आहेत. गोल्डन कलर सुद्धा त्या 200 रुपयाच्या blouse मध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे 200 रुपयाच्या ब्लाऊजचं आणि हे सगळे 200 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. ह्या ब्लाऊजची काय किंमत आहे?
350 का।
हे 350चे आहेत का?
हाँ
वाव, काय बोलतात या पॅटर्नला? Work blouse.
हाँ, वर्क।
वर्क blouse तुम्हाला 350 ना, 350ला मिळणार आहे.
हाँ, 350।
आणि प्रत्येक blouse मध्ये तुम्हाला कमालीचे कलर मिळणार आहेत. खूप कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. आता आपण ह्याच पॅटर्न मध्ये हे सगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत. वाव, आता पण हा blouse मला खूप आवडलाय, ह्याच पॅटर्न मधला आहे, पण स्लीवलेस blouse आहे. याची काय किंमत आहे? या सगळ्याची किंमत काय आहे?
ये इसका भी 350 है।
350. वा, हे पण तुम्हाला 350ला मिळणार आहे.
हाँ,
हे सगळे blouse तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये या स्टॉलवर मिळतात. याचबरोबर जर तुम्हाला अजून थोडे फॅन्सी blouse हवे असेल ना तर तुम्हाला फॅन्सी सुद्धा मिळणार आहेत. आता आपण याच्यामध्ये हा ही वाव, जर तुम्हाला लग्नासाठी तुमच्या खरेदी करायची असेल आणि लग्नासाठी readymade blouse हवे असतील, भरीव असे वर्क केलेले तुम्हाला लग्नासाठी blouse हवे असतील तर हा ऑप्शन खूप सुंदर आहे.
ऐसा फैंसी आएगा।
मागून तुम्ही बघू शकता की किती छान असं वर्क केलेला blouse आहे. हाच तुम्हाला मार्केटमध्ये असं भरीव काम केलेला असा blouse हवा असेल तर तो तुम्हाला 5000त वर्क करून मिळतो. पण याची किंमत काय आहे?
650।
650 मध्ये तुम्हाला भरीव असा blouse मिळणार आहे. वा, किती सुंदर.
ये 400 में आएगा।
हा 400 रुपयात आहे का?
हाँ,
वाव, हे बघा, हे असे हातावर काम केलेले blouse तुम्हाला 400 रुपयात मिळणार आहेत. वा, काय सुंदर blouse आहे. आपण बघतो की किती सुंदर सुंदर blouse आहे. की याची किंमत
ये 350 में आएगा, 400 बोलने का है।
350 मध्ये तुम्हाला हा सुंदर blouse मिळणार आहे. याची तुम्ही हे किती सुंदर blouse आहे बघू शकतो. पूर्ण पार्टी वेअर blouse तुम्हाला हा 350 ला मिळणार आहे फक्त. वाव, किती सुंदर आहे. तर शिवून घ्यायची गरजच नाही, हे रेडीमेड blouse आहेत आणि तुम्हाला हे 350 ला मिळणार आहे. मागून पण किती सुंदर असा वी नेक, दोन्ही साईडने असा वी, इकडनं पुढून वी नेक आहेच, बॅक सुद्धा त्याची व्ही शेप मध्ये आहे आणि सुंदर असा blouse तुम्हाला मौसूद सॉफ्ट मटेरियलचा blouse 350 ला मिळणार आहे.
ये 300 में आएगा.
आणि हा तर 300 ला मिळणार आहे तुम्हाला. आतून पण सुंदर आहे, पॅडेड blouse आहे आणि हा तुम्हाला 300 रुपयाला मिळणार आहे.
वो भी 300 में ही आएगा.
हा 300 ला आहे.
हाँ,
वाव, हा वर्क केलेला blouse तुम्हाला 300 ला मिळणार आहे. खूप सुंदर आहे, मला आवडला हा. प्रचंड सुंदर असा blouse आहे. खूप कोणत्याही अशा प्लेन कलरच्या साडीवर तुम्हाला सुंदर वाटणार आहे. हा ग्रीन कलरच्या साडीवर जाऊ शकतो, ब्लॅक कलरच्या साडीवर जाऊ शकतो, तुम्हाला गोल्डन कलरची साडीवर सुद्धा हा रेड कलरचा blouse जाऊ शकतो.
ये 400 का आएगा, वेलवेट का कपड़ा है.
हा तुम्हाला वेल्वेटचा असा blouse हवा असेल तर 400 ला तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर काय ऑप्शन आहे?
हाँ, कलर है ना आगे.
अच्छा, आपण तिथे बघितलं तर कलर्स आहेत. मला कलर दाखवता तिकडे.
हाँ,
आणि यांच्याकडे प्रचंड कमालीची गर्दी असते, भरपूर कस्टमर इथे खरेदीसाठी येतात, readymade blouse घेण्यासाठी इथे येतात.
ये कलर दे.
हे त्याच्यामध्ये कलर आहेत, हे सगळे कलर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्हाला सगळ्या साडींवर मॅच होणारा असा blouse हवा असेल तर गोल्डन कलर, सिल्वर कलर, इकडे सुंदर blouse आहेत हे. आपण असे सुद्धा तुम्हाला मिळणार. दाखवता एक दोन गोल्डन आणि सिल्वर. वाव, तर तुम्हाला असं पार्टी वेअर मध्ये हे गोल्डन आणि सिल्वर मध्ये blouse मिळणार आहे. हा गोल्डन किती सुंदर आहे, आपण बघू शकतो किती सुंदर blouse आहे. ह्याची काय प्राइस आहे?
350 का.
350.
यस.
फक्त 350 ला तुम्हाला हा सिल्वर blouse मिळणार आहे. आपण बघूयात की किती सुंदर blouse आहे हा. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगळे वेगळे कलर मिळणार आहेत. पण मला हे स्पेसिफिकली तुम्हाला हे दाखवायला आवडते की हे सुंदर वाटतात गोल्ड, सिल्वर आणि वाव, हा पण किती सुंदर blouse आहे.
एक ये बलून स्लीव में आएगा.
बलून स्लीव्ह मध्ये जर तुम्हाला काही असं हवं असेल, असा पॅटर्न हवा असेल, बलून स्लीव्ह मध्ये हा blouse हवा असेल तर हा सुद्धा मिळणार आहे. ह्याची प्राइस 350 आहे, पण कमी होणार अजून.
350 में. हाँ, कमी ज़्यादा हो जाए.
350 कितीला मिळेल मला शेवटपर्यंत?
320 तक आएगा.
म्हणजे 300 रुपयाला मिळेल. जर तुमची बार्गेनिंग स्किल चांगली असेल तर तुम्हाला 300 मध्ये मिळेल.
हाँ,
हा blouse खूप सुंदर आहे. त्याचबरोबर अजून ह्याच्यामध्ये सुद्धा हे कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये कलर बघितलं तर किती सारे ऑप्शन आहेत बघू शकतो. ब्लॅक, पर्पल, गोल्डन, रेड सगळे कलर या बलून स्लीव्ह मध्ये आहेत. वाव, हा एक खूप सुंदर पॅटर्न आहे.
मागून त्याला हुक देण्यात आलेत, लेस आहे आणि याचबरोबर पुढून असे पॅडेड असलेला हा blouse खूप सुंदर आहे. हा पण 300 300 आणि तो पण त्यांच्या हातात आहे, तो पण बघू शकतो आपण की किती सुंदर blouse आहे.
हाँ, 300।
सेम पॅटर्न मध्ये थोडासा वेगळा वर्क केलेलं गळ्याला मागून आणि पुढच्या साईडने सुद्धा वर्क केलेला blouse आहे.
और ये भी 300 में
याचबरोबर हा पण एक खूप सुंदर ते दाखवतात blouse आणि प्रत्येक blouse मध्ये तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहेत.
ये।
काय प्राइस आणि साईज काय काय अवेलेबल आहे तुमच्याकडे?
हाँ, कलर ऑप्शन। ये फ्री साइज आता है, 36 रेडी रहेगा, 42 तक बना सकते हैं इसको.
ओके, ठीक आहे, चालेल. म्हणजे जर तुम्हाला साईज तुम्हाला ते फ्री साईज असते ती तुम्हाला कमी जास्त करून घ्यावी लागते. हा आता कॉमन आहे ब्रॉकेटचे blouse, हे कॉमन blouse आहेत.
ये ब्रोकेट का है.
म्हणजे जर तुम्हाला ब्रॉकेटचे रेडी टू वेअर blouse हवे असतील तर ते तुम्हाला इथे मिळणार आहेत असे. त्याच्यामध्ये कॉमन कलर जे असतात ते गोल्डन आणि हिरवा पण दाखवा. त्याच्यामध्ये गोल्डन आणि हिरवा हा कॉमन कलर आहे याच्यामध्ये.
ये गोल्डन,
हा गोल्डन आहे आणि ग्रीन एक कॉमन कलर असतो खूप. ग्रीन कलरचा पण आहे का त्या? येस, तर हा ग्रीन कलरचा एक कॉमन blouse आहे. वा, हा एक ब्रॉकेटचा दाखवा ना पुढे समोर.
ब्लैक, ये वाला
हा पिंक कलर दाखवा त्यात. हा, तर जर तुम्हाला असं काही ब्रॉकेटचा blouse हवा असेल तर हा सुद्धा असा पण blouse मिळणार आहे.
पिंक कलर का है.
तर हा आहे 300 रुपयाला.
हाँ, 300.
म्हणजे कोणता पण blouse घ्या 300 450च्या प्राइस रेंज मध्येच तुम्हाला मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला असा काही वर्क केलेला blouse हवा असेल स्लीवलेस मध्ये तर असाही blouse मिळणार. ह्याची काय प्राइस आहे?
उसका 350 का है.
हा 350ला तुम्हाला हा blouse मिळणार आहे. किती सुंदर आहे आपण बघू शकतो. खूप कमालीचे सुंदर असं कलेक्शन आहे. आपण वर बघितले तर वर सुद्धा आहे, छान छान ब्लाउजेस आहेत इथे. खूप छान छान ब्लाउजचं कलेक्शन दिसतंय. आपण हा मगाशी बघितला तसं झालाच आहे, पण हे सगळे blouse तुम्हाला 300 350च्या रेंजमध्ये मिळणार आहेत. कॉटन मध्ये काही आहे का? हा खालचा ब्ल्यू कलरचा एक दाखवता का?
हाँ, ये कॉटन में आएगा.
तर तुम्हाला असं काही कॉटन मध्ये हवे असतील ना तर ते तुम्हाला कॉटन मध्ये सुद्धा blouse अवेलेबल आहेत.
कॉटन में सारे.
हे सगळे कॉटन कपड्यामध्ये blouse आहेत आणि खूप सुंदर आहे तिकडचे सगळे blouse. मला हे सगळं कलेक्शन खरंच खूप प्रचंड आवडलेलं आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला हे सगळं कलेक्शन दाखवलेलं आहे. तुम्हाला सुद्धा इथे येऊन खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की या आणि खरेदी करा. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला readymade blouse या छोट्याशा स्टॉलवर मिळतील. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.